भारताचे एआय स्वप्न, भाषा, संस्कृती आणि नवोन्मेषाचे नवे क्षितिज. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. दिल्लीतील भारतीय उद्योग महासंघाच्या वार्षिक परिषदेतील वातावरण उत्साहानं भरलेलं होतं. भारताच्या विकासाची नवी दिशा निश्चित करणाऱ्या या परिषदेमध्ये केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एका मोठ्या घोषणेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. 2025 मध्ये आम्ही एआय मॉडेल तयार करण्यास सुरुवात केली आहे, असं सांगत त्यांनी देशाच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील एका नव्या युगाची नांदी दिली. हे एआय मॉडेल केवळ तंत्रज्ञानापुरतं मर्यादित नसून ते थेट भारताच्या भाषा, संस्कृती, स्थानिक परिस्थिती आणि सामाजिक नियमांशी जोडलं जाणार आहे. भारतीय एआयची पहिली धुरा. मंत्री वैष्णव यांनी सांगितलं की सर्वम हे पहिले भारतीय एआय मॉडेल विकसित केले जाते. हे फक्त एक मॉडेल नाही, तर भारतीय संदर्भात एआय कसं कार्य करेल याचा तो पाया आहे. तीन किंवा चार अर्ज मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे आणि आम्ही एक सामान्य डेटा सेट देखील तयार करतोय, असं त्यांनी नमूद केलं. हा डेटा सेट भारतीय भाषांमधील बारकावे, सांस्कृतिक संदर्भ आणि सामाजिक नियम याच्यावर आधारित असेल, ज्यामुळं विकसित होणारी एआय प्रणाली अधिक अचूक आणि उपयुक्त ठरेल. कल्पना करा, एक एआय जो मराठीतील म्हणी समजून घेतो, एखाद्या सणाच्या परंपरेचा अर्थ लावतो किंवा भारतातील सामाजिक शिष्टाचाराचं पालन करतो. हे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरतंय. वैष्णव यांनी सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योगात भारतानं केलेल्या प्रगतीचा संदर्भ देत एआयच्या संभाव्यतेवर भर दिली. सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स उद्योगात झालेल्या प्रगतीप्रमाणेच एआय देखील समाज आणि उद्योगात प्रचंड बदल आणेल, असं ते म्हणाले. हा बदल केवळ मोठ्या कंपन्यांसाठी नाही, तर लघु आणि मध्यम उद्योगांसाठी सुद्धा क्रांतिकारी. एआयमुळं उत्पादन प्रक्रिया अधिक कार्यक्षम होतील, ग्राहकांशी संवाद सुधारेल आणि नवनवीन व्यवसाय संधी निर्माण होतील. मला वाटतं की असा बदल जेव्हा येतो तेव्हा आपण कोणत्याही उद्योगात असलो तरी आपण सर्वांनीच त्या बदलासाठी तयार असलं पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. हे आवाहन उद्योजकांसाठी एक संकेत होतं की एआयच्या या लाटेत सामील न झाल्यास मागं पडण्याची शक्यता आहे. तंत्रज्ञानाचा सर्वांसाठी हक्क. भारताच्या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा धोरणाचं यश हे तंत्रज्ञान काही विशिष्ट लोकांच्या हातात नसून ते सर्वांना उपलब्ध असलं पाहिजे या मूलभूत विचारावर आधारित. UPI किंवा आधार यांच्यासारख्या प्रणालींनी हे सिद्ध केलंय मंत्री वैष्णव यांनी स्पष्ट केलं की एआयच्या बाबतीतही हाच दृष्टिकोन अवलंबला जातोय. तंत्रज्ञान हे समान संधीचं माध्यम असलं पाहिजे, विशिष्ट गटांच्या मक्तेदारीचं नाही. यामुळंच भारताच्या दुर्गम भागातील शेतकऱ्यांपासून ते शहरातील स्टार्टअप उद्योजकांपर्यंत सर्वांना एआयच्या शक्तीचा लाभ देते. इंडिया एआय मिशन, 10,738 कोटींचा विश्वास. गेल्या मार्च महिन्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळानं 10,738 कोटी रुपयांच्या विशाल बजेटसह इंडिया एआय मिशनला मंजुरी दिली. हे मिशन केवळ आर्थिक गुंतवणूक नाही, तर ते देशाच्या एआय क्षमतेवरील एक मोठा विश्वास आहे. या मिशनचा मुख्य उद्देश हाय एंड कम्प्युटिंग सुविधा सर्वांना सुलभ करणं हा आहे. यासाठी सरकारनं 10,000 ग्राफिक्स प्रोसेसिंग युनिट्स प्रदान करण्याचं लक्ष ठेवलं होतं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे पहिल्या फेरीच्या बोलीमध्ये तब्बल 18,000हून अधिक जीपीयूसाठी बोली आली. हे आकडे दर्शवतात की भारतात एआय तंत्रज्ञानाची किती प्रचंड मागणी आहे आणि त्या क्षेत्रात काम करण्याची किती उत्सुकता आहे. दुसऱ्या फेरीमध्येही सुमारे 14,000 जीपीयू खरेदी करण्याची बोली कंपन्यांनी लावली. इंडिया एआय कॉम्प्युट पोर्टल, नवोन्मेषाचे प्रवेशद्वार. या मिशनचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे इंडिया एआय कॉम्प्युट पोर्टल. हे पोर्टल स्टार्टअप्स, ॲप्लिकेशन डेव्हलपर्स, संशोधक आणि विद्यार्थ्यांना जीपीयू तसंच एआय क्लाउड सेवांमध्ये सहज प्रवेश देईल. या सुलभ प्रवेशामुळं लहान स्टार्टअप्ससाठी मोठ्या संसाधनांची उपलब्धता होईल, ज्यामुळं ते मोठ्या कंपन्यांशी स्पर्धा करू शकतील. विद्यार्थ्यांना प्रगत एआय तंत्रज्ञानावर काम करण्याची संधी मिळेल, ज्यामुळं ते भविष्यातील एआय संशोधक आणि अभियंते म्हणून तयार होतील. वापरकर्त्यांना विविध प्रकारचे हाय एंड जीपीयू मिळतील, ज्यामुळं देशात एआय संशोधन आणि नवोन्मेषाला गती मिळेल. एका अर्थानं हे पोर्टल नवोन्मेषासाठी एक मोठं दालन खुलं करते. भारतीय दृष्टिकोनातून एआय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या या घोषणेनं भारताच्या भविष्यासाठी एक आश्वासक असं चित्र उभे केलंय. जेव्हा एआयला भारतीय भाषा, संस्कृती आणि गरजांनुसार आकार दिला जातो, तेव्हा ते केवळ एक तांत्रिक साधन राहत नाही, तर ते समाजाच्या प्रगतीचं एक शक्तिशाली माध्यम बनतं. शिक्षण, आरोग्य, शेती आणि प्रशासनासारख्या क्षेत्रांमध्ये एआय क्रांती घडवून आणू शकतं. भारतामध्ये विकसित होणारे हे एआय मॉडेल जगाला एक नवीन दृष्टिकोन देईल. तंत्रज्ञान हे केवळ उपकरणांपुरतंच मर्यादित नसून ते मानवी अनुभवांना समृद्ध करण्याचं आणि समाजाला अधिक न्याय्य बनवण्याचं माध्यम आहे. भारताचे एआय स्वप्न आता प्रत्यक्षात उतरू लागले. हे केवळ 10,738 कोटी रुपयांचं बजेट नाही, तर ते करोडो भारतीयांच्या आकांक्षा आणि एका नव्या उज्ज्वल भविष्याचं प्रतिनिधित्व आहे.
छप्पन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.